मुंबई महापालिका निवडणुकीसाठी काँग्रेस आणि वंचितची आघाडी झाली, जागा वाटपात वाटाघाटी झाली. मग नाईलाजानं काँग्रेसनं वंचितला हव्या तेवढ्या जागाही सोडल्या. मात्र ज्या जागांसाठी वंचितचे नेते अडून बसले होते त्या ठिकाणी त्यांना उमेदवारच मिळाले नाहीत. परिणामी वंचितला उमेदवार न मिळाल्याने काँग्रेसवर आपल्या पक्षात बंडखोरी करणाऱ्यांना पाठिंबा देण्याची नामुष्की ओढवली आणि मुंबईत वंचितमुळे काँग्रेसचं हसं झालं. तेव्हा आता वंचित आणि काँग्रेसच्या बाबतीत मुंबईमध्ये नेमकं काय घडतंय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी Bhagyashree, आपण पाहताय bakharlive. सध्या महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं सगळेच पक्ष युती आणि आघाड्यांची गणितं जुळवत आहेत. अशातच काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash Ambedkar यांनी एकत्रितपणे पत्रकार परिषद घेऊन मुंबईत आघाडीची घोषणा केली. त्यावेळी त्यांनी काँग्रेस आणि वंचित हे नैसर्गिक मित्र आहेत, काँग्रेस आणि वंचितमध्ये चांगलं नातं आहे, मात्र तरी देखील 1999 नंतर राजकीय दृष्ट्या आम्ही एकत्र नव्हतो असं म्हणत आघाडीची घोषणा केली आणि आमची आघाडी विचारांची आहे असं म्हणत जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर केला, ज्यात मुंबई महापालिकेतील 227 जागांपैकी 150 जागांवर काँग्रेसचे तर 62 जागांवर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडणूक लढणार असल्याचं जाहीर केलं. त्यानुसार जागा वाटप झालं खरं, तर मुंबईत वंचित बहुजन आघाडीला 62 उमेदवार द्यावेत एवढी त्यांची ताकदच नाहीये. 62 प्रभागांमध्ये वंचितचं म्हणावं तेवढं वर्चस्व देखील नव्हतं, तरी देखील काँग्रेस आणि वंचितमध्ये मिठाचा खडा पडू नये म्हणून समजुतीची भूमिका घेत काँग्रेसनं मोठ्या विश्वासानं वंचितची मागणी मान्य केली. विशेष म्हणजे ज्या भागात काँग्रेसची जास्त ताकद आहे त्या ताकदीच्या जागा वंचितला देऊ केल्या. वंचितची ही मागणी मान्य करताना कित्येक निष्ठावान कार्यकर्ते काँग्रेसपासून दुरावले. त्या भागातील काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांनी बंडखोरी करत वेगळा मार्ग निवडला, ज्यात काहींनी तर अपक्ष म्हणून अर्ज दाखल केले. मात्र ऐन उमेदवारी अर्ज भरायच्या अखेरच्या दिवशी काँग्रेसनं ज्या वंचितवर एवढा विश्वास ठेवून तब्बल 62 जागा दिल्या, त्या वंचितनं केवळ 46 प्रभागांमध्येच उमेदवारी अर्ज भरले आणि तब्बल 16 जागांवर उमेदवारच न मिळाल्याने ती काँग्रेसकडून मागून घेतलेल्या जागा रिकाम्याच राहिल्या आणि काँग्रेसच्या नेत्यांवर अखेरच्या क्षणी डोक्यावर हात मारून घेण्याची वेळ आली आणि वंचितनं ज्या प्रकारे दगा दिला त्याचाच परिणाम म्हणून काँग्रेसला त्या 16 जागांवर आपल्याच बंडखोरी करणाऱ्या अपक्ष उमेदवारांना पाठिंबा देण्याची परिस्थिती ओढावली आणि वंचितमुळे काँग्रेस अक्षरशः तोंडावर पडली. तेव्हा आता ही नामुष्की ओढवल्यानंतर काँग्रेसची नेमकी काय भूमिका असणार आहे? काँग्रेस बंडखोर उमेदवारांना पाठिंबा देणार आहे की त्यांच्याशी चर्चा करून काही तोडगा काढणार आहे, हे आगामी काळात कळेल. पण तोपर्यंत या संपूर्ण घडामोडीबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.